करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
आज महायुतीचे उमेदवार आमचे बंधू महादेवरावजी जानकर यांच्या प्रचारार्थ आयोजित या सभेला मंचावर उपस्थित या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस, मंचावर उपस्थित उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार, आमचे सहकारी बबनरावजी लोणीकर, आमदार रत्नाकर गुट्टे, आमदार मेघना बोर्डीकर, आमदार बाबाजानी दुरानी, आमचे सहकारी सदाभाऊ खोत, राजेशजी विटेकर, माजी आमदार मोहन फड, माजी आमदार रामप्रसादजी बोर्डीकर, माजी आमदार विलासरावजी खरात, या मंचावर उपस्थित संजय केणेकर, राहुल लोणीकर, संतोष मुरकुटे, सौरभ परिहार, उपस्थित सर्व मान्यवर आणि महादेव जानकर यांच्या नामनिर्देशनासाठी आणि त्यांच्या विजयाच्या निश्चयासाठी त्यांच्यावर प्रेम करणाऱ्या आलेल्या सर्व जनता जनार्दनाला माझा नमस्कार, जय मल्हार. मी आज इथे प्रचाराच्या या सभेला आले. मला काल महादेवजी जानकर यांनी फोन केला आणि त्यांनी सांगितलं मी फॉर्म भरतोय, आज 1 एप्रिल आहे. मला आधी वाटलं की एप्रिल फुलच करायलेत. मला म्हणले नाही, आजच फॉर्म भरणार आहे आणि आज फॉर्म भरण्यासाठी ताई तुला यायचं आहे. त्यांनी मला फोन नसता केला तरी माझ्या आत्तापर्यंतच्या परंपरेनुसार त्यांची काळजी घेण्यासाठी आणि त्यांच्या कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी मी हातभार लावण्यासाठी आलेच असते, याच्यात कुठल्याही शंका असण्याचं कारण. मला आठवतो तो दिवस जेव्हा महादेव जानकरांच्या कार्यक्रमाला चौंडीला मी आणि मुंडे साहेब गेलो होतो आणि तेव्हा मुंडे साहेबांनी सांगितलं होतं की माझ्या वारस pankajamundhe आहे तरी मी महादेव जानकरांना माझा मुलगा मानतो, तुम्हाला प्रॉपर्टी मिळणार नाही पण राजकीय वारसा नक्की मिळेल असं त्यांनी सांगितलं होतं. त्याच्यानंतर जेव्हा महादेव जानकरांना म्हाडा लढायची इच्छा होती तेव्हा मला मुंडे साहेबांनी एक काम दिलं होतं आणि तेव्हा महादेव जानकर साहेबांनी बारामतीची निवडणूक लढली होती. हापशावर आंघोळ करायची, जिथं बाज मिळेल तिथंच आडवं व्हायचं, जे शेतामध्ये खाणारे शेतकरी बांधव आहेत, आपले मजूर बांधव आहेत, ते खातात तेच खायचं, की कुठलाही आर्थिक शक्ती न लावता सुद्धा सामान्य माणसाच्या कुडामध्ये झोपडीमध्ये राहून या माणसाने इतिहास केला आणि त्यांच्या पाठीमागे मुंडे साहेबांनी आशीर्वाद उभा केला.
एक बहीण म्हणून मी त्यांची साथ दिली. त्याच्यानंतर ते आमच्या महायुतीत राहिले, विधान परिषद दिली, आता aamdar झाले आणि मग मंत्री झाले आणि अत्यंत चांगलं काम केलं. विटेकरांनी उल्लेख केला की त्यांचं व्यक्तिमत्व निष्कलंक आहे, कुणाचे 5 पैशाचे ते मिंदे नाहीत. सामान्य माणसाच्या विकासासाठी त्यांनी घर सोडले अनेक वर्षापूर्वी. लोणीकर साहेबांनी सांगितलं तसं महादेव जानकर अविवाहित आहेत, त्यांना काही परिवारासाठी 4 पैसे कमवायची कुठलीही आशा नाही. आणि त्याच्यानंतर आता ते इथे आल्यामुळे असा आरोप होत असेल की ते बाहेरून आले, तर असं विचार करण्याचं कारण नाही. या महाराष्ट्राच्या हितासाठी, सामान्य माणसांसाठी, भटक्या विमुक्तांसाठी काम करणारा माणूस भटकत राहत असतो, तो एका जागी राहत नाही. आणि तुमच्या विकासासाठी बारामतीत सुरू झालेला प्रवास भटकत भटकत येऊन परभणीमध्ये.
निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.